संशयित आरोपी amol khotkar याला रात्री एन्काउंटरमध्ये ठार केलं होतं आणि पोलिसांवरती खोतकरने गोळीबार केल्यामुळे पोलिसांनी गोळीबार केला असं सांगितलेलं होतं. khotkar याच्या कुटुंबियांनी मात्र पोलिसांवरती गंभीर आरोप केलेले आहेत. कुटुंबाकडून गंभीर आरोप करण्यात आले आहेत. विविध संघटनांचे कार्यकर्ते सध्या जमायला सुरुवात झालेली आहे. तर सिद्धार्थ गोदाम आमचे प्रतिनिधी अधिकची माहिती देतात. सिद्धार्थ, हे प्रकरण आता तापताना दिसतंय, सध्याची नेमकी काय परिस्थिती आहे?
निश्चितपणे प्रकरण तापताना दिसतंय, कारण या एन्काउंटरबद्दल अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत. सामाजिक संघटना असतील किंवा मयताची बहीण ही सुद्धा या ठिकाणी प्रश्न उपस्थित करत आहे. आणि आता पोस्टमार्टम झालेलं नाही, आणखी होते, न्यायालयीन देखरेखीखाली पोस्टमार्टम होते. मात्र आपण बघतोय बाहेर मोठ्या प्रमाणात पोलिसांचा बंदोबस्त या ठिकाणी लावलाय, कारण पोस्टमार्टम नंतर मृतदेह घेऊन आंदोलन करण्याचा विचार संघटनांनी केलेला आहे. दलित संघटनांची फार मोठ्या प्रमाणात पदाधिकारी सुद्धा इथं आता जमायला सुरुवात झालेल्या आहेत आणि पोस्टमार्टम झाल्यानंतर नेमकी काय भूमिका घेतली जाते हे पाहावं लागेल. मात्र पोलीस बंदोबस्त घ्यायला लागलेले आहेत आणि या ठिकाणी आपण बघतो दलित कार्यकर्ते त्यांच्या बहीण आहेत, त्यांच्याशी संवाद करतायत या ठिकाणी. ताई, काय प्रश्न उपस्थित केलेले आहेत तुम्ही, आणि तुम्ही सकाळपासून बोलताय मला माहित आहे, आता आमचं लाईव्ह आहे, काय प्रश्न उपस्थित केले, तुम्हाला काय शंका आहे,
मला शंका नाही, मला पूर्णपणे विश्वास आहे माझ्या भावाचा मर्डर करण्यात आलेला आहे. लोकांनी कट रचून प्लॅन करून वेल प्लॅन मर्डर आहे हा. कारण की ह्या लोकांनी मला काहीच सांगितलं नव्हतं. जेव्हा मी इथे आले तेव्हा मला कळाले की तो मरून पडलेला आहे मध्ये. ह्या लोकांनी सकाळी 4:30-5 वाजता माझ्या घरात घुसून पूर्ण घराची पूर्ण छानबीन केलेली त्यांनी. घर सगळं अस्ताव्यस्त केलेलं आहे, पूर्ण तोडफोड केलेली आहे घरामध्ये, सगळं असं विचित्र झालेलं आहे. अजूनही माझं घर तसंच पडलेलं आहे. त्याच्यानंतर त्यांनी मला कल्पना दिली नाही का हे असं काही घडलेलं आहे. फक्त यांनी सांगितलं त्याला थोडं खर्चटलंय, हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे आणि काही नाही होऊन जाईल नीट, असं एकदम कॅज्युअल बोलून म्हटलं ठीक आहे, मग ॲडमिट आहे तर आपण जाऊन बघूया. माझा भाऊ येतो सक्का, मी त्याची मोठी बहीण आहे, माझं नाव रोहिणी khotkar आहे. मी त्याला बघायला सकाळी हॉस्पिटलला आले.
कुणावर डाऊट आहे तुम्हाला?
मला पोलिसांवर डाऊट आहे की त्यांनी मुद्दामून मारलं, त्याचा encounter केलेला आहे, पण जाणून बुजून केलेलं आहे, त्याला मारण्याच्या हेतूने केलेलं आहे. कारण गोळीसह इथे एवढा गड्डा आहे.
पोलिसांनी आरोप केलेला आहे की त्यांच्यावर पोलिसांवर गोळीबार केलेला, त्याच्या प्रत्युत्तर खाद्य
पोलिसांचा लाईव्ह टीव्हीवर त्यांचं बयान आहे, त्याच्याकडे हतियार नव्हता, हे पोलिसांचं स्वतःच्या तोंडाने बोललेलं आहे. त्यांचा स्वतःचं बयान आहे, त्याच्याकडे काही हतियार नव्हता. मग त्यांनी गोळी कुठून चालवली? स्वतः पोलीस, तुम्ही बघा न्यूजवर, ते स्वतः बोलतायत त्याच्याकडे कुठलंही काही वेपन नव्हतं. वेपन नव्हतं, गोळी कुठून चालवली? मग ते परत ते हे म्हणतायत की त्यांनी गाडी अंगावर घातली.
पण
तर अंगावर गाडी घातली आहे त्यांनी, तर त्याला शूट तुम्ही मागून कसं करताय?
आणि काय आता तुम्ही आंदोलन करणार आहात?
सर, न्याय पाहिजे मला, सीबीआय चौकशी हवी आहे, मला न्याय पाहिजे. त्यांनी जागेवर मारलं, तो क्रिमिनल असेल नसेल हा नंतरचा मुद्दा आहे, बरोबर? तो असेल किंवा नसेल हा नंतरचा मुद्दा आहे. त्याला मारलं का, मला याचं उत्तर हवं आहे आणि ज्यांनी मारलं त्यांना शिक्षा करा, मला न्याय पाहिजे.
तुमचं आंदोलन वगैरे करणार आहात ते कसं आता?
हो, मी इथे थांबलेली, मी जात नाही,
इथून हलणार नाही, अंत्यसंस्कार करणार नाही,
नाही, नाही, बॉडी घेणार नाही.
आता दलित संघटनांची लोक या ठिकाणी यायला लागले. विजू, काय म्हणाल, काय म्हणणं आहे तुमचं? दलित संघटना आता इथं जमायला लागलं.
जेव्हा हे प्रकरण आंबेडकरी चळवळीच्या निदर्शनास आलं तर ते आम्ही घाटी परिसरामध्ये या ठिकाणी आंबेडकरी चळवळीचे नेते कार्यकर्ते आलो आहोत. कुटुंबाने जे काही त्याच्यात सांगितलेलं आहे त्या अनुषंगाने जर विचार केला तर अनेक क्रिमिनल आहेत आणि क्रिमिनलवरती जर कारवाई करायची असेल तर तुम्ही त्यांना पकडून कठोर शासन व्हायला पाहिजे. परंतु कुटुंब सांगतायत की त्याच्याकडे सगळ्या या गोष्टी नव्हत्या आणि तरीसुद्धा त्याला टार्गेट करून या ठिकाणी जर मारण्यात जर आलेला असेल तर याच्यामध्ये कुठेतरी संशय निर्माण होतो.
तो आरोप आहे. अरुण, तुमचं काय म्हणणं आहे, तुमची शंका तीच आहे?
आमची शंका एक आहे की पोलिसांनी जाणून बुजून त्याला त्याचा encounter केलेला आहे आणि आंबेडकर समाजाच्या वतीने आमची शासनाला एक विनंती आहे की जे पोलीसवाले तिथं होते, ज्यांनी encounter केला, त्यांच्यावर FIR झाला पाहिजे, त्यांच्यावर 302 प्रमाणे गुन्हा दाखल झाला पाहिजे. जोपर्यंत तो गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आंबेडकर समाज व या त्याचे नातेवाईक ही बॉडी आम्ही घेणार नाही. असता अगर पोलीसवाल्यांना बळजबरी केली तर आम्ही CP ऑफिसला ती जी बॉडी आहे ती स्वतः घेऊन जाणार.
निश्चितपणे आपण बघितलं आता लोक इथं हळूहळू जमायला सुरू झालेले आहेत. इकडे सुद्धा काही दलित संघटनांचे नेते मंडळी बसलेले आहे आणि आपण बघू शकतो पोलिसांचं एक बटालियन सुद्धा या ठिकाणी मागवण्यात आलेले आहे. आणखी काही दलित संघटनांच्या पदाधिकाऱ्यांना आपण बोलण्याचा प्रयत्न करूया, कारण सर्व दलित संघटनाची लोक जी आहेत ते इथं जमायला सुरुवात झाली. अमित भुईगड आहेत. दादा, काय म्हणाल, काय म्हणणं आहे नेमकं, सगळे दलित संघटना आता जमत आहे?
या ठिकाणी आंबेडकर चळवळीचे सर्व कार्यकर्ते या घाटी ठिकाणी जमा झालेले आहे. amol khotkar नावाच्या मुलाचा encounter करण्यात आलेला आहे आणि त्याच्या फॅमिलीतले लोक, त्याचे वडील पण आहे इथं, त्याची बहीण आहे आणि त्याची आत्या व मावशी जी आहे ते आमच्या किल्ल्यार भागात राहतात. त्यांनी आम्हाला फोन केला, त्यावेळेस आम्ही सर्वजण कार्यकर्ते या ठिकाणी जमा झालो.
पुढे काय आंदोलन वगैरे करण्याची?
हा, या ठिकाणी आम्ही एक आमचे सर्व आंबेडकर चळवळीतले मोठे नेते आम्ही सर्व मिळून एक मोठं आंदोलन पोलीस आयुक्तालयावर काढणार आहे.
निश्चित त्यामुळे आता अनेक संघटना सुद्धा जमायला सुरुवात झालेली आहे. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. दरम्यान या सगळ्या प्रकरणावरती पोलीस आयुक्तांनी काय प्रतिक्रिया दिली ती सुद्धा आपण बघूया.
परंतु आमच्या अंमलदारांच्या अंगावर त्यांनी गाडी घातलेली होती. त्या अनुषंगाने त्यांनी फायर पण केलेला होता. आमच्या अधिकाऱ्यांनी उत्तरादाखल दिलेल्या फायरिंगमध्ये जो आरोपी आहे, ज्याचं पूर्वीचं गुन्हेगार रेकॉर्ड आहे, amol khotkar, हा जखमी झाला. त्याच्या उजव्या दंडावरती मागच्या बाजूला ती गोळी लागलेली होती गाडीत असताना. त्याच्याबरोबर त्याची गर्लफ्रेंड पण होती, आफिजा उर्फ खुशी नावाची, ती पण गाडीत मागच्या बाजूला बसलेली होती. आणि त्यानंतर आमच्या अधिकाऱ्यांनी त्याला हॉस्पिटल घाटीला ॲडमिट केलेलं होतं आणि नंतर त्याला डॉक्टरांनी मयत घोषित केलेलं.
दरम्यान या प्रकरणामध्ये मंत्री संजय शिरसाट यांनीही पोलिसांच्या कारभारावरती बोट ठेवलंय.
पोलिसांना सगळ्या सक्त सूचना दिलेल्या आहेत आणि मला असंही काही वेळेला असं जाणवलेलं आहे, हे जे काही दरोडे असतील किंवा हे जे छोटे मोठे चोर आहेत यामध्ये काही डिपार्टमेंटला मधले माणसं त्यांना सहकार्य करतात अशी सुद्धा काही लोकांची तक्रार माझ्याकडे प्राप्त झालेली आहे. त्याच्यावरही आयुक्तांनी गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे, कारण की चोर हा एका दिवसात इथं उत्पन्न आलेला नाही आहे. तर ही जी साखळी आहे, या साखळीच्या मागं सूत्रधार कोण आहे हे तपासण्यासाठी आयुक्ताला सुद्धा सूचना देण्यात आल्या आहेत.